स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाची बैठक संपन्न. माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी केल्या कार्यकर्त्यांना सूचना. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाची बैठक माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राजगुरुनगर येथे पार पडली. याप्रसंगी तालुका अध्यक्ष कैलास सांडभोर, डी डी भोसले, राजाराम लोखंडे, नाथ पाटील ठाकूर, अनिल बाबा राक्षे, विलास कातोरे, लक्ष्मण टोपे, विलास मांजरे, रामशेठ गोरे, सचिनदादा पानसरे, दत्ताशेठ चौधरी, निलेश तिकडे, अरुण चौधरी, रणजित गाडे, पप्पू टोपे, हनुमंत बकड, मोबिनभाई काझी, गणेश बोत्रे यांच्यासह तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड तालुक्यातील प्रत्येक गावात विकास कामासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी दिला जात आहे. याचा फायदा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत झाला पाहिजे. आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी आत्तापासूनच आपल्या गट, गण आणि प्रभागामध्ये मोर्चे बांधणी सुरू करण्यासंबंधी काम सुरू करा, अशा सूचना मोहिते पाटील यांनी दिल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यातील कार्यक्रमांचे आयोजन करण्यासाठी पदाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या.